थंडीचे दिवस आहेत, गरम गरम बाजरीची खिचडी करू, खूप टेस्टी लागते. भरपूर भाज्या घालून केलेली ही खिचडी आहे. नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. ही बाजरीची खिचडी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल आणि तूप घालून ही खिचडी खूप टेस्टी लागते. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर एक कप बाजरी, अर्धा कप चणा डाळ, अर्धा कप तांदूळ मी घेतलेले आहेत. सर्व मिळून हे दोन कप आहेत आणि हे स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर डाळ आणि तांदूळ मी एकत्र करून धुवून घेतलेले आहेत दोन तीन पाण्याने. बाजरीसुद्धा धुवून घेतलेली आहे आणि आता ही बाजरी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी काढलेली आहे आणि मिक्सरमधून ते फिरवून घेत आहे. तर सोप्या पद्धतीने ही मी करते आहे. तर ही बाजरी मी मिक्सरमधून फिरवलेली आहे, पहा, पाणी न घालताच फिरवून घेतली. या टोपामध्ये मी ती काढून घेतलेली आहे आणि उरलेली जी बाजरी आहे तीसुद्धा मी काढून घेते. तर आपल्याला जर बाजरीची खिचडी खायची असेल तर अशा सोप्या पद्धतीने आपण केली तरीसुद्धा खूप टेस्टी लागते. तर राहिलेली बाजरीसुद्धा मी काढून घेतलेली आहे, टोपात काढून घेतली आहे. तर ही बाजरी मी काही भिजवलेली नाही, भिजवून आणि ती पाखडून तशा पद्धतीने मी केलं नाही, शॉर्टकट केलेला आहे, पण खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा करून बघा. या सर्व भाज्या मी स्वच्छ धुवून आणि चिरून घेतलेल्या आहेत. सर्व भाज्या एक वाटीच्या प्रमाणात आहेत. पाच सहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आलं घेतलेलं आहे आणि या भरपूर भाज्या घालून केलेली खिचडी खूप टेस्टी लागते, पौष्टिक होते. आपणही करून बघा. आणि गॅसवर मी आता कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये दोन पळ्या तेल घातलेलं आहे. तेल चांगलं तापलं की एक चमचा मोहरी त्यात घातली आहे. मोहरी छान तडतडली की तीन चार हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून ते घातलेले आहेत. एक मोठा कांदा चिरून घेतलेला तो घातलेला आहे. एक बटाटा तो सुद्धा मोठ्या मोठ्या फोडी करून घातलेल्या आहेत चिरून. दोन एक मिनटं परतून घेतलं आहे. त्यामध्ये आता हे कढीपत्त्याची काही आठ दहा पानं आणि आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. हे सर्व चांगलं परतून घेते. सिमला मिरची कापून घेतलेली ती घातली आहे. फ्लावर एक वाटी घातलेला आहे. मटार घातलेली आहे एक वाटी. त्याचबरोबर टोमॅटो घातलेला आहे एक वाटी. अर्धी वाटी गाजर घातलेला आहे. तर हे सर्व छान चिरून घेतलेलं एक दोन मिनटं चांगलं परतवून घ्यायचं आहे. एक चमचा हळद घातलेली आहे. त्यानंतर दोन दोन चमचे लाल तिखट, रेग्युलर तिखट घातलेलं आहे. तिखट आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्त करू शकतो. हिंग घातलेला आहे पाव चमचा, दीड चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि हे सर्व छान छान मिक्स करून घेते. परतून घ्यायचे आहे आपल्याला एखादा मिनिट आणि मग त्यामध्ये ही मिक्सरमधून फिरवून घेतलेली बाजरी ती घातलेली आहे.
आणि डाळ तांदूळ, अर्धा कप तांदूळ, अर्धा कप हरभऱ्याची डाळ आणि एक कप बाजरी घातलेली आहे. सर्व छान मिक्स करून घेतलेलं, मीठ घातलेलं आहे आणि पुन्हा हे सर्व छान मिक्स करून घेऊ, हलवून घेऊ. आणि त्यामध्ये हे सर्व जे दोन कप झालेलं आहे त्या दोन कपाला मी चांगले चार कप म्हणजे चार पटीने घातलेलं आहे पाणी, गरम पाणी करून घेतलेलं आहे आणि आठ कप पाणी मी त्यात घातलेलं आहे. आसट अशी खिचडी मी करीत आहे. तर ही टेस्टी लागते, गरम गरम खायला खूपच छान लागते, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. कोथिंबीर घातलेली आहे आणि कुकरचं झाकण लावून एक शिटी मोठ्या गॅसवर काढून घेतली आहे आणि नंतर गॅस बारीक करून सात आठ मिनटापर्यंत मी हे शिजवून घेतलेलं आहे आणि ही खिचडी तयारच झालेली आहे. पहा, आसट अशी खिचडी आहे आणि मला अशीच आवडते. तर आता ही खिचडी तयारच झालेली आहे. बाउलमध्ये मी ती काढलेली आहे. वन पॉट मील म्हटलं तरीसुद्धा हरकत नाही, पण पोटभर आपलं जेवण यामध्ये होतं. तीन चार माणसांना पुरेशी आहे. सकाळी किंवा संध्याकाळी केव्हाही आपण ती करून खाऊ शकतो. हिवाळ्यामध्ये ही भरपूर भाज्या घालून केलेली बाजरीची खिचडी खूपच टेस्टी लागते. त्यावरती चांगलं तूप घाला, वा बढिया, एकदम टेस्टी, खूपच छान झालेली आहे. आम्ही खाऊन बघितली आहे, आपणही करून बघा. चॅनलवरचे रेसिपीचे आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आपण नक्की नक्की पहा.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.